कर्मचारी आणि अधिकाऱ्यांच्या चांगल्या कामामुळेच शहर विकासाला वेगानं चालना मिळते, असे गौरवोद्गार पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओम्बासे यांनी काढले.
सोलापूर महापालिकेच्या विविध विभागांमध्ये कामकाजात विशेष कामगिरी बजावल्याबद्दल कर्मचारी आणि अधिकाऱ्यांचा पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओम्बासे यांच्या हस्ते प्रशस्तीपत्र देऊन सन्मान करण्यात आला. याप्रसंगी पालिका आयुक्त बोलत होते. यावेळी स्वच्छ भारत अभियान 2.0 अंतर्गत स्वच्छ सर्वेक्षण 2024मध्ये सोलापूर शहराला राष्ट्रीय पातळीवर 63 क्रमांकावरून 23वा क्रमांक प्राप्त झाला असून राज्य पातळीवर 14व्या क्रमांकावरून 6व्या क्रमांकावर मानांकन प्राप्त झालं आहे. तसंच सोलापूर शहराला ODF ++ 3 star मानांकन प्राप्त झालं आहे. याबद्दल अतिरिक्त आयुक्त रवी पवार, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, घनकचरा व्यवस्थापन विभागाचे मुख्य सफाई अधीक्षक नागनाथ बिराजदार यांना सन्मानित करण्यात आलं. अचूक नियोजनाच्या जोरावर महापालिकेच्या मिळकत कर विभागानं सन 2025-26 या आर्थिक वर्षाच्या अवघ्या 3 महिन्यात 57 कोटी 78 लाखांची वसुली केली. विशेष म्हणजे 48 कोटी रुपयांच्या उद्दिष्टांपेक्षा जास्त विक्रमी वसुली करण्याची किमया कर विभागानं साधल्याबद्दल उपायुक्त आशिष लोकरे, विभागप्रमुख युवराज गाडेकर यांचा गौरव करण्यात आला. सोलापूर महापालिकेच्या नगररचना विभागानं बांधकाम विकास शुल्क आणि प्रीमियम चार्जेस यामधून आर्थिक वर्षाच्या पहिल्या टप्प्यातच उल्लेखनीय अशी 12 कोटींची वसुली केल्याबद्दल नगररचना उपसंचालक मनीष भिष्णूरकर यांचा गौरव करण्यात आला. सोलापूर महापालिकेतील एकूण 148 सेवांपैकी सध्या 128 सेवा ऑनलाईन करण्यात आल्या आहेत. त्यापैकी 73 सेवा आपले सरकार पोर्टलवर लिंक देण्यात आल्या आहेत. या कामासाठी एजन्सीला 6 कोटींचा खर्च येत होता. मात्र त्या खर्चाची बचत संगणक विभागानं केल्यानं या विभागाच्या प्रमुख स्नेहल चपळगावकर, मतीन सय्यद यांचा सन्मान करण्यात आला. तर माय सोलापूर ॲपवर येणाऱ्या तक्रारींचा तात्काळ निपटारा केल्यानं नागरिकांकडून 5 स्टार रँकिंग मिळालेल्या विद्युत विभागाचे भाऊसाहेब गेजगे, प्रेमनाथ पवार, शेफाली दिलपाक यांना गौरवण्यात आलं. कामात कुचराई केल्यास कारवाई आणि चांगलं काम केल्यास निश्चितच सन्मान आणि कौतुक करण्यात येतं. चांगल्या कामाबद्दल केलेल्या या गौरवामुळं कर्मचारी अधिकाऱ्यांना प्रोत्साहन मिळणार आहे. चांगल्या कार्याबद्दल या कर्मचाऱ्यांना प्रशस्तीपत्र आणि त्यांच्या सेवा पुस्तिकेमध्येही नोंद करण्यात येत आहे. नागरिकांना चांगल्या सेवा सुविधा देण्यासाठी कर्मचाऱ्यांनी तत्पर राहावं, असं आवाहन पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओम्बासे यांनी यावेळी केलं.
मागच्या आठवड्यामध्ये आम्ही ओव्हरऑल सर्व बाबींचा आढावा घेतला. त्याच्यामध्ये प्रामुख्याने आम्ही गेल्या महत्त्वाचे आमचे जे मालमत्ता कर असेल, बांधकाम परवानगी विभाग असेल त्यांची आम्ही त्यांना वसुलीचे काही टार्गेट दिले होते. साधारणतः जो आमचा प्रॉपर्टी टॅक्स विभाग होता त्याला जवळजवळ आम्ही 48 कोटीचं टार्गेट ह्या 3 महिन्यासाठी दिलेलं होतं. त्याच्या अगेन्स्ट आमचा जो प्रॉपर्टी टॅक्स विभाग आहे त्यांनी जवळजवळ 57 कोटीची वसुली ह्या 3 महिन्यामध्ये केलेली आहे. आणि विशेष बाब म्हणजे की वर्षाच्या पहिल्या 3 महिन्यामध्ये एवढी मोठ्या प्रमाणावर वसुली होणं अतिशय उल्लेखनीय बाब आहे. त्याच्यामध्ये त्यांनी ऑनलाईन केलं, लोकांना SMS केले, त्यामुळं त्यांना ज्याला आपण एक नजिंग म्हणतो इंग्लिशमध्ये शब्द आहे, की लोकांना टॅक्स भरण्यासाठी प्रवृत्त केलं. पूर्ण ते टीम जी आहे त्याच्यामध्ये त्यांचे प्रमुख असलेले आमचे उपायुक्त श्री आशिष लोकरे साहेब, त्यांच्या असलेल्या अधीनस्थ असलेले गाडेकर आणि त्यांचे पूर्ण जे आमचे मालमत्ता विभाग आहे त्यांचं आम्ही आज या ठिकाणी अभिनंदन केलं, प्रशस्तीपत्र घेतलं आणि या सर्व अधिकाऱ्यांच्या त्यांच्या जे सेवा पुस्तक आहे चांगल्या काम केलेल्या कामगिरीचा आम्ही त्यांच्या सेवा पुस्तकातसुद्धा उल्लेख करत आहे. त्याचबरोबर या ठिकाणी स्वच्छ सर्वेक्षण, स्वच्छ शहर, स्वच्छ महाराष्ट्र, स्वच्छ भारत याचा जो पुरस्कार आहे ते जाहीर झाले. त्याचं मानांकन नाव म्हणजे जे रँकिंग आहे डिक्लेअर झालं. याच्यामध्ये आपल्या जो सोलापूर महानगरपालिका आहे त्याचं देशस्तरावर 63पासून 23व्या क्रमांकावर प्रगती झालेली आहे. त्याचबरोबर राज्य पातळीवर 14व्यावरून 6व्या क्रमांकावर प्रगती झालेली आहे. यासाठी त्याचे विभाग प्रमुख असलेले आणि नियंत्रण अधिकारी असलेले अतिरिक्त आयुक्त रवी पवार साहेब यांचं अतिशय मी अभिनंदन करतो. आणि विशेषतः त्यांनी एक चॅलेंज म्हणून या गोष्टीला स्वीकारलेलं आहे. घनकचरा विभागामध्ये काम करणं तसं म्हणजे चॅलेंजिंग काम असतं आहे, कारण ते लाईव्ह काम आहे. डेली त्याला त्याच्यामध्ये दररोज कचरा तयार होतो, दररोज त्याला साफ करावा लागतो. तर ते अतिशय त्यांचं वैयक्तिक लक्ष घालून त्यांचे त्या असलेलं कंट्रोल अतिशय चांगलं आहे. त्याच्यामध्ये सुधारण्याला अजून वाव आहे. तर त्याच्यामध्ये पुढच्या वर्षी अजून ह्या रँकिंग कसं इम्प्रूव्ह होईल यासाठी आम्ही नक्कीच आम्ही प्रयत्न करू.